नमस्कार मित्रांनो, आपल्या श्रीवाणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. जीवन म्हणजे काय? जीवन म्हणजे काय हा एक गहन प्रश्न आहे. त्याची उत्तरे तुमच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहेत. श्वास चालू असणे म्हणजे जैविकदृष्ट्या जीवन. तो पहिला श्वास ते अखेरचा श्वास या दरम्यानचा तुमचा शारीरिक, मानसिक, बौद्धिक, भावनिक वाढीचा, विकासाचा व त्याद्वारे अनुभवलेला विश्वाचा असा तुमच्यापुरता एकमेव द्वितीय असा इतिहासाचा, वर्तमानाचा व भविष्याचा तुकडा म्हणजे जीवन आहे. जीवन ही सर्व मायाच आहे हे खरे, असे काहीच नाही. तो आभास आहे असेही म्हटल्याप्रमाणे तात्विक दृष्टिकोनातून म्हणता येईल. या प्रश्नाचा शोध घेण्याकरता हजारो लोकांनी करोडो शब्दांचे साहित्य प्रसवले आहे, तरीही तो शोध संपलेला नाही. हत्ती व सात आंधळी ही कथा आपणा सर्वांनाच लहानपणी वाचलेली आठवते. हत्तीच्या ज्या भागाला जो आंधळा जिथे स्पर्श करतो त्यावरून तो हत्ती तसा आहे असा अंदाज बांधतो. थोडक्यात प्रत्येकाचे जीवन विषयक अर्थ, अंदाज, तत्त्वज्ञान ज्याच्या त्याच्या मताप्रमाणे व त्याच्या अनुभवाप्रमाणे बदलत जातात. म्हणून जीवन म्हणजे काय याचे साधे सोपे सरळ उत्तर देणे कुणालाच शक्य नाही व दिले तरी तुम्हाला ते पटेल, रुचेल, आवडेल किंवा तुम्ही ते स्वीकारालच असेही नाही. अथपासून इतिपर्यंत जन्म ते मृत्यू ही वाटचाल करताना वाट्याला आलेले कमी जास्त सुख दुःखाचे, अपयशाने, असफल सफलतेने भरलेले आयुष्य म्हणजे जीवन प्रवास. या प्रवासाची प्रत्येकाची तयारी वेगळी, शिदोरी वेगळी, लागणारी स्टेशनही वेगळी, तिथे पोहोचायला आणि पोहोचल्यावर थांबायचा वेळही प्रत्येकाचा वेगवेगळा, सहप्रवासी वेगळे, सोडायला येणारे आणि घ्यायला नेणारेही वेगळे, उतरायचे ठिकाणही वेगळेच. थोडक्यात प्रवास तोच पण प्रत्येकाचा वेगळाच, रहस्यमय वाटचालीचा अद्वितीय प्रवास. म्हणूनच तर जगण्यात खरी गंमत आहे ना. धन्यवाद मित्रांनो.